नमस्कार. चला तर मग आज आपण इलेक्ट्रॉलिसिसच्या गणिताच्या जगात डोकावूया. आता हे नाव ऐकून थोडं अवघड वाटेल, पण आपण ते एका खूपच सोप्या आणि इंटरेस्टिंग पद्धतीने समजून घेणार आहोत.
तर हा आहे आपला आजचा रोडमॅप. आपण इलेक्ट्रोलिसिसला एका सायन्सच्या प्रयोगासारखं नाही, तर एका फॅक्टरीसारखं बघणार आहोत, जिथे प्रत्येक गोष्ट एका असेंब्ली लाईनप्रमाणे टप्प्याटप्प्याने घडते.
तर मग सुरुवात करूया आपल्या या फॅक्टरीच्या कल्पनेने. मूळ मुद्दा हा आहे की इलेक्ट्रोलिसिसमधून जे काही उत्पादन मिळतं त्याचा अगदी अचूक हिशोब आपल्याला लावता येतो. कसं? तेच तर आपण पाहणार आहोत.
हे कल्पनाच किती जबरदस्त आहे, नाही का? विचार करा, विद्युत चार्ज म्हणजे आपल्या फॅक्टरीतले पैसे आणि रासायनिक अभिक्रिया म्हणजे उत्पादन बनवण्याची ब्लूप्रिंट. हीच कल्पना आपल्याला संपूर्ण प्रक्रिया समजून घ्यायला मदत करेल.
चला तर मग आपल्या फॅक्टरीचं काम सुरू करूया. कुठलंही काम सुरू करण्याआधी सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? भांडवल. तर सगळ्यात आधी आपल्याकडे किती पैसे आहेत ते मोजूया.
हो, हाच तो पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. उत्पादन सुरू करण्यापूर्वी आपल्याकडे एकूण भांडवल म्हणजेच एकूण विद्युत चलन किती आहे हे माहीत असायलाच हवं.
आणि याचं उत्तर आपल्याला मिळतं एका अगदी सोप्या सूत्रामधून, Q बरोबर I गुणिले T. हे सूत्र आपल्याला एकूण विद्युत चार्ज किती आहे हे सांगतं.
तर हे Q, I आणि T म्हणजे नेमकं आहे तरी काय? बघा, Q म्हणजे एकूण वीज, जी कुलॉममध्ये मोजली जाते. I म्हणजे करंट, जो अँपियरमध्ये असतो, आणि T म्हणजे वेळ. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, वेळ नेहमी सेकंदातच घ्यायचा.
बर, आता आपल्याकडे भांडवल म्हणजे पैसे आले आहेत. आता या पैशांचं काय करायचं? साहजिकच आपण उत्पादनासाठी लागणारा कच्चा माल खरेदी करणार.
जसं खऱ्या बाजारात प्रत्येक गोष्टीची एक किंमत असते, तसंच इथेही आपल्या कच्च्या मालाची म्हणजे इलेक्ट्रॉन्सची एक ठरलेली किंमत आहे.
आणि ही किंमत आहे 96,500 कुलॉम्ब. हा आकडा खूप महत्त्वाचा आहे. यालाच एक फॅरेडे असंही म्हणतात. याचा सरळ सरळ अर्थ असा की जर एक मोल इलेक्ट्रॉन खरेदी करायचे असतील तर आपल्याला 96,500 कुलॉम्ब एवढे चलन मोजावे लागेल.
मग हिशोब अगदी सोप्पा आहे. आपल्याकडे एकूण जितका चार्ज Q आहे त्याला फक्त या एका मोलच्या किमतीने भागायचं. झालं. आपल्याला लगेच कळतं की आपण एकूण किती कच्चा माल खरेदी केला आहे.
हे बघा, या टेबलमुळे आपल्याला हे अगदी स्पष्ट दिसतंय. आपण आपल्या विद्युत चलनाचं रूपांतर थेट रासायनिक कच्च्या मालामध्ये म्हणजेच इलेक्ट्रॉनच्या मोलमध्ये करत आहोत.
ठीक आहे, तर आपल्या फॅक्टरीमध्ये आता कच्चा माल तर येऊन पडला आहे, पण आता त्याचं पुढे काय करायचं, तो कसा जोडायचा? यासाठी आपल्याला लागेल एक ब्लूप्रिंट म्हणजेच एक आराखडा.
आणि हा आराखडा म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर मोल गुणोत्तर किंवा मोल रेशो. सोप्या भाषेत सांगायचं तर किती कच्चा माल वापरल्यावर किती पक्का माल तयार होईल याचं हे एक पक्कं गणित आहे.
इथेच तर खरी गंमत आहे. प्रत्येक उत्पादनासाठी हा आराखडा वेगळा असतो. उदाहरणार्थ, जर तांबे बनवायचे असेल तर 1 मोल तांब्यासाठी 2 मोल इलेक्ट्रॉन लागतात. पण तेच जर सोडियम बनवायचे असेल तर एकास एक प्रमाण आहे. म्हणजे ब्लूप्रिंट किती महत्वाची आहे हे लक्षात आले असेल.
आणि मग या ब्लूप्रिंटनुसार आपण हिशोब करतो. आपल्याकडे इलेक्ट्रॉनचे जेवढे मोल आहेत त्याला फक्त त्या ब्लूप्रिंटमधल्या गुणोत्तराने गुणायचं, झालं. आपल्याला मिळतं की आपल्या उत्पादनाचे नक्की किती मोल तयार होणार आहेत.
ओके, आता आपली फॅक्टरी जवळजवळ शेवटच्या टप्प्यात पोचली आहे. उत्पादन तयार झालंय, आता फक्त त्याचं वजन करायचं बाकी आहे.
शेवटचा आणि तितकाच महत्त्वाचा टप्पा, आपल्याला जे उत्पादन मोलमध्ये मिळालं आहे त्याला आपण ग्राममध्ये म्हणजे वजनात कसं रूपांतरित करणार?
आणि हे आहे आपलं अंतिम सूत्र. बघा, आपण आत्तापर्यंत ज्या ज्या पायऱ्या पाहिल्या त्या सगळ्या या एकाच समीकरणामध्ये एकत्र आल्या आहेत. करंट आणि वेळेपासून सुरू झालेला आपला प्रवास कच्चा माल, ब्ल्यूप्रिंट आणि आता थेट अंतिम उत्पादनाच्या वजनापर्यंत येऊन पोहोचलाय.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर ही संपूर्ण प्रक्रिया फक्त या चार सोप्या पायऱ्यांमध्ये आहे. आधी चार्ज मोजा, मग इलेक्ट्रॉन्सचे मोल काढा, त्यानंतर ब्लूप्रिंट वापरा आणि शेवटी वजन करा. बस, एकदम सोप्पं आहे.
आता हा सगळा खटाटोप का करायचा असा प्रश्न पडू शकतो. तर हे खूप महत्त्वाचं आहे, कारण मेटल प्लेटिंगसारख्या उद्योगांपासून ते मोठमोठ्या केमिकल फॅक्टरीजपर्यंत सगळीकडे किती उत्पादन मिळणार आहे याचा अचूक अंदाज या गणिताने बांधता येतो. म्हणजेच प्रत्येक गोष्ट आपल्या नियंत्रणात राहते.
तर मग जाता जाता एक विचार करूया. जर वीज हे चलन आहे आणि रासायनिक अभिक्रिया हा आराखडा, तर विज्ञानातल्या अजून अशा कोणत्या अवघड वाटणाऱ्या गोष्टी आहेत ज्यांना आपण अशाच एखाद्या सोप्या फॅक्टरीच्या रूपात समजू शकू? नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?